सध्या बऱ्याच दिवसांनी गमता माका सध्या सारखी कॅमेरो घेऊन येऊचो लागता.
कुठे बस रे?
विचारतात ते का ना.
पिंजर लाव दी.
हम्म
काय तर ते कळत नाही.
हम्म. काय म्हणजे सुधरत नाही रे का.
हा चल अक्षय, ह्या टाकी.
हम्म अक्षता टाक म्हणता पिंक्या.
वा वा.
तो तो तोंडात टाकीत होतो अक्षता आईच्या मारी.
हा बरोबर बरोबर आहे, अरे बरोबर. हा वा वा.
थांब थांब थांब, टेटस ठेवूया इथे सूट.
ते तर असंच वांढरीने सारखं वांढरीने सारखं ठेव ठेव टेटस त्याचो असोच ठेव असोच ठेव. शुभ सकाळ. आणि सकाळी सकाळीच कामं आपली चालू आहेत, बागेची अळी वगैरे करता <clears throat> आत्ताशी, त्यामुळे चला नाना पप्पा सकाळी सकाळीच चाललीत कामं भारी. आत्ता सकाळी रामायण आहे का, मी लेट गेलोय ना त्यामुळे. सकाळी सकाळी थंडी भरपूर होती त्यामुळे लेट उठाक लेट झालेलं आहे. गावात सकाळचं वातावरण पण मस्त आहे, पण मी let उठते कायम. टुडून टुन. हे बघा नाना सकाळी सकाळी अळी करून घेतल्याने पप्पाकडे पाणी काढतात लाटीचं. तर व्हावता ना कापड कशा काढलास?
अरे तू थंय जाता तो बोमाटो देवळ काय होत
घराडे गेले.
तरी बघा सिस्टीम सकाळीच बघा सूर्यकिरण कसा पडला मस्तपैकी. आणि बघा आयडिया अशी केलेली आहे. तर या डोणगीत पाणी ओतायचा, मग या बघा तिकडे पाईपान असा बाहेर येताला.
आणि दोन तीन कोपरी लागतील. थंय एक लागा,
चप्पल माझ्याकडे,
दोन तीन चार कोपरे होय.
चप्पल इकडे आहे. हे कधी लिपाय आहे?
ते दुपारी लेपा तुम्ही
हो काल बी लिपलं, तीन लिपलाव.
किती लिपला? बाबून एक लिपले. ही बघ, ही बघा.
मी लिपत होतो, यांनी सांगायला नको म्हणून लिप्पा. तुम्ही सांगलास ना
अरे हा काय प्रदर्शनाकडे नव्हता ना, हा पाणी लावता नाही म्हणून ती चपून ठेवायची, नाही
हा इतर का लिपलेलं आहे बरोबर. मी कुळे चांगलं लिपलेलं,
प्रदर्शन नव्हतं आपल्याला.
ती मीच लिपलंय नाही ती मधली.
मग आता ते दोन ते
हो तर मित्रांनो माझी सगळी पूजा वगैरे करीत अगं त्यांची अळी करून झाली आणि आता दोन रवले ते आता दुपारी, कारण आमच्या नऊच्या पुढे दहाच्या पुढे काम आम्ही करीत नाही, बाकीची कामं करता. नऊच्या पुढे ना दहाच्या पुढे नाना कामाक थांबत नाही, नाना वाटेक लागतात. तर चला आता बघूया बाकी दुपारी करूच्यात आता. आणि या कोपऱ्यात भुईमुग घालूचो, एका कोपऱ्यात भाजी वगैरे नाही पेरूची. तर चला आत्ता बाकीची आमची दुसरी कामं चालूच असतात, फक्त ही कामं असतात ती सकाळी दहा वाजेत अगोदरच करायची, असो नियम हा, नानांचो नियम हा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? बाय बघा सध्या बऱ्याच दिवसांनी गमत असत तुमका काय का हो सध्या.
आणि काय
आता मी वळीउंड्यात आहे आणि वळीउंड्यात अचानक येऊचा ठरला.
काकी घाक
आणि आमच्या दीपिकाचो म्हणजे आज बड्डे आहे आणि बघा सगळी तयारी चालली आहे मोठी. काय गो
त्याचा अजून झालाच नाही आहे. उगीचा बोंबतत राहता.
सध्याने केक आणला नाही आज, मी केक आणलाय नाही. हां गो आधी कोको काढ, शाबाश.
बाप त्याच्या पप्पांचा त्याच्या बापसान त्याच्या बापसानंच आणला.
बऱ्याच दिवसांनी आत्याच्या दीपिकाच्या ए उपास आहे कोणाचो नाही विचारतोय.
मस्त.
फोटो वाच काढून ठेवू कोणी.
कोणी केलं सध्या तू केलं के अंड्याचो नाही ना पहिलोच आधी विचारते.
नाही, आईस केक खातो.
तरी त्याच्यात अंडा असात.
नाही नाही, आईस केक कांदा नाही घाल,
रे बनवता ती.
अंडा अंडा नाही घालीत, थंड घालतात.
थंड घालतो.
बाबू ये.
अरे ह्यो झील तुझो फिरता, काय उपयोग नाही झिलाचो तुझ्या, नाही तर काय
बघ बहिणीच्या कन्नी
फिरता म्हणजे तो एका असं बोलावूक गेलो तिकडे, एका वळखलं.
ओळखलं म्हणजे काय हो. एवढा नको सांगा लग्न बिग्नाचा की लोक पुन्हा माका विचारित राहती.
कोणा
केकचं मला फोटो नाही.
काय घे बरी ह.
काय
सध्या बऱ्याच दिवसांनी गमता माका सध्या सारखी कॅमेरो घेऊन येऊचो लागता.
होय होय.
विचारतात ते का ना.
बोलाय नको.
हे सांग त्यांका रे,
बरोबर आहे करा.
अगे मावशी हात घालू नको मधी.
नाही तर काय.
साफ कर बरोबर.
हे बघा सगळी मंडळी जमली आहे. बऱ्याच दिवसांनी दीपिकाचो बड्डे आहे. स्वतः डॅडीने डॅडीने सगळा केक बिक मागवल्यानी.
ग हस तरी सैन बघ.
हा
अरे तो बघ. ए
बाय ह्यो फोटोग्राफर पन्नास शंभर मारले आणि फोटो.
ए एकतर
सध्या तो मोबाईल भरून ठेवशी नाही तर काय.
मोबाईल भरून ठेव.
हा.
ए देवा किती
फोटोग्राफर चांगलो नाही चल.
थत.
चल. काय काढलं ना तू बघ.
काय गो.
बघ पप्पांचं बरोबर काढलं ना.
बाय भावा तो
पिंजर लाव ती.
हम्म.
काय तर ते कळत नाही.
हम्म. काय म्हणजे सुधरत नाही रे का.
हा चल अक्षय ह्या टाकी.
हम्म. अक्षता टाक म्हणतात त्यांच्या.
वा वा.
अ, तो तो तोंडात टाकीत होतो अक्षता आईच्या मारी.
हा बरोबर बरोबर आहे अरे बरोबर. हा वा वा.
व व आता
हम्म. माका वाटतं अक्षता टाकीत होतो तोंडात बाईचे ताच करणार होतो तो.
थोडे आम्ही उठ.
हा त्या भाऊजीकडे बघा, ए त्यांच्याकडे बघूचा काय.
टावेलच पाडवला सगळ्यांनी आकडे बघा फक्त.
हा, ए म्हणा रे थांब. हा म्हण. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Deepika, happy birthday to Deepika, happy birthday to you, happy birthday to you. बघ हे बाजू आई.
One two three four five six seven eight nine ten
बरं पंधरा लागला पंधरा मार.
एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा
अरे अरे
सत्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव शंभर हंड्रेड.
अरे
याला पंधरा झाला की पंधरा वेळा मारायचा.
चैतन्य, हे चैतन्य म्हातारा.
शंभर शंभर म्हातारा झाला.
हे चैतन्य.
ए! तर अशा प्रकारे केक
नाही गाल
ए रंगवले तुझ्या
काय नाही, काय नाही, काय नाही बाबू, थांब थांब थांब, टेटस ठेवूया इथे सूट.
ते असंच वांढरीने सारखं वांढरीने सारखं ठेव ठेव टेटस ते तू असोच ठेव असोच ठेव.
दात काढ.
सध्याचे फोटो काढण्याचे
दात काढू नको शिस्तीत.
तेका रंगवलंस तेका रंगवलं काय रे? तुमचे बड्डे कधी आहेत ते सांगा ठेवा.
माझं नोव्हेंबर का अठ्ठावीस नोव्हेंबर.
हा. मग झालो आज. अरे बापरे, इकडे केक केक वाटण्याचं काम चालू आहे बघा. केक वाटण्याचा सध्याचं काम किती चालू आहे, केक वाटूच असत.
हो, ते काय ते काक मारतात परत.
अरे वेपर बिपर सगळं आहे, भारी म- मजा. माका वाटतं उसळ पाव वगैरे ठेवू होतो वाय जरा. काय नाही टीव्हीत येता
मोबाईल देता टीव्ही हातात येता हातार येतात.
हातात येता.
ए काय म्हणतो कॅमेरे
कोणाचो रे यो?
तो भाव
दगवले तसलेच.
दोनवले तसलेच आहेत म्हणता यो बघा सांगता. आता आता व्हायरल होता आऊस बापूस बघतो माका सांगायचं ना यो ह्यानी म्हटलंय ना.
मी नाही म्हटलं.
मास्तर मास्तर तुमचा काढतले तो चैतन्य तुमच्या शाळेतलो हा. हय हय तेका हय आवाज कमी आहे ह्याचा. उद्या मास्तरांका नाव सांगायचा. काय सांगतेला?
काय सांगता?
अभ्यास करीत नाही म्हणून सांगायचा.
अभ्यास करीत नाही तो. आणि बिस्किट नेऊन फिरत असता.
काय घेऊन
आणि वाचन करत नाही घराकडे.
क्रिकेट कोण खेळत असता पहिला सांगा.
यो एका बनूक काय गेलं तर इलत नाही बरं.
ए तुम्ही पण खेळत असतात, माझ्या नावावर कशा घालता?
ओ ह्यो ना एका बोलावून गेलो ना तो येत नाही, त्याका बनव कधी गेलो होतो.
हो थांबा. बनवू केलं होतं तू. माका माका येतच नव्हतं.
आता तो बनवलो म्हणून बरा झाला.
ते बघतात व्हिडिओ कधी पण.
गो तुझे सर बघतात ना ते.
माझे लागते सर बघणार.
अरे वाघमारे बाई भेटत, वाघमारे बाई आहेत ना ते बघ.
हं? ह्या ह्या म्हणता माका दिलेलीच नाही म्हणता. होय ना गो? असं काय केलं त्यांनी? काय गो? गो कितवीत अस तू?
आठवी.
या या
या आठवी दादा.
कितवीत हा?
अरे नाही, ह्याच्या
चैतन्य बरोबर हा तेव्हाच सगळी जे तिसरीतली अशी कशी रे?
चैतन्यापेक्षा मोठा.
ह्यो मुंबईवालो असं वाटता. होय ना? तेव्हाच तो तुमच्यात नाही जमता.
हे होय रे होय. हा मुंबई वालो छे नाही म्हणता तू. मी म्हणता गावची गोळी आहे. गव्हाच्या वाटणीतून इलं. तर अशा प्रकारे आमच्या दीपिकाचा बड्डे झालेलो. टाटा.